परभणी येथे झालेल्या संविधान प्रतिकृतीची विटंबना व त्यानंतर झालेल्या आंदोलनातील सोमनाथ सूर्यवंशी या तरुण कार्यकर्त्याच्या न्यायालयीन कोठडीत संशयास्पद मृत्यू या दोन्ही घटनेचा निषेध करण्यासाठी शिरूर शहर लहुजी शक्ती सेना यांच्या वतीने शिरूर नगरपालिका मंगल कार्यालय या ठिकाणी रास्ता रोको करून प्रशासनाला निवेदन देण्यात आले. या दोन्ही घटनांवरून सध्या महाराष्ट्रात गदारोळ उठला असून महाराष्ट्राच्या विविध भागात निषेध नोंदवण्यात येत आहे. शिरूरमध्ये देखील लहुजी शक्ती सेनेच्या वतीने या या दोन्ही घटनेचा रास्ता रोको करून निषेध नोंदवण्यात आला. शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
दहा तारखेला जे काही अ, परभणी या ठिकाणी संविधानाची एक समाजकंटकांनी विटंबना केली, त्या संदर्भात भीमसैनिकाच्या वतीनं दहा तारखेला जो काही अ, मोर्चा आंदोलन परभणी या ठिकाणी केला होता आणि त्या मोर्चा आंदोलनामध्ये तिथल्या पोलीस प्रशासनाने जे काही लाठीचार केला, त्याच्यामध्ये एक भीम सैनिक यांना पोलीस कोठडीमध्ये मारहाण केली व सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. तर या कारणास्थळी पूर्णपणे अ, परभणी पोलीस स्टेशन व अधिकारी हे त्याचे अपराधी तरीही या पोलिसांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, नाहीतर अन्यथा लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं आज जे रस्ता रोको केला होता याच्यापेक्षा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं शिरूर तालुक्याच्या वतीनं नाही तर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आंदोलन व मोर्चे केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय लहुजी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.